नमस्कार, मी निलेश कांबळे कविता सादर करतोय, जेव्हा तिला पहिल्यांदा पाहिलं. सांजवेळी त्या आभाळी नेहमीच तिला मी साद घाली. सांजवेळी त्या आभाळी नेहमीच तिला मी साद घाली. काय माहिती कुठल्या क्षणी नकळत पाहिली होती मी खरी. काय माहीत कुठल्या क्षणी नकळत पाहिली होती मी खरी. कधी सकाळी शांत वेळी, कधी दुपारी त्या भलत्या काळी. रात्र स्वप्नांची माझी ती सुद्धा तिनंच कैद केली. कधी सकाळी शांत वेळी, कधी दुपारी त्या भलत्या काळी, रात्र स्वप्नांची माझी ती सुद्धा तिनंच कैद केली. आजवर मी गप्प राहिलो, आजवर मी गप्प राहिलो आणि तिच्या आठवणींच्या त्या ओल्या प्रवाहात नुसताच मी कसा वाहिलो. आजवर मी गप्प राहिलो आणि तिच्या आठवणींच्या त्या ओल्या प्रवाहात नुसताच मी कसा वाहिलो. काय झालं मग समजलंच नाही, काय झालं मग समजलंच नाही. काय जादू झाली मनानं मनाची मग कवाडं खुली केली. विचारलं वेड्या मनाला मग तेही म्हणालं, विचारलं वेड्या मनाला मग तेही म्हणालं, जेव्हा तिला पहिल्यांदा पाहिलं, जेव्हा तिला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तुझंच हे वेडं मन तिच्यामध्ये गुंतलं, तेव्हा तुझंच हे वेडं मन तिच्यामध्ये गुंतलं.